पुण्यातील नाना पेठेत राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची हत्या झाली. या घटनेने संपूर्ण पुणे शहर हादरून गेलं आहे. या हत्येमागे त्यांची सख्खी बहीण असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बहिणीनेच आपल्या भावाची सुपारी का दिली, संपूर्ण विषय काय जाणून घेऊया. विद्येचे माहेरघर असलेले पुणे गुन्हेगारीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. पुणे शहरातील नानापेठमधील बंडू आंदेकर यांचा मुलगा माजी नगरसेवक vanraj andekar यांची हत्या करण्यात आली. 1 सप्टेंबर रविवारी रात्री 9 वाजता आपल्या घराजवळ उभे असलेले वनराज आंदेकरांवर गोळीबार झाला. त्यानंतर हल्लेखोरांनी कोयत्याने वार करत त्यांना जागीच ठार केले. नानापेठ डोके तालीमजवळ हा सर्व प्रकार घडला. 4-5 दुचाकीवर आलेल्या 10 ते 12 जणांनी वनराज आंदेकरांचा खून केला. या घटनेमुळे परत एकदा पुण्यातील गुन्हेगारी डोके वर काढत असल्याचं दिसत आहे. पुण्यामधील नानापेठेतील आंदेकर यांची टोळी प्रसिद्ध आहे. या टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर आहेत. बंडू आंदेकर यांना जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. मात्र जानेवारीमध्ये ते जामिनावर बाहेर आले होते. बंडू आंदेकर यांना एक मुलगा आणि 2 मुलगी आहेत. संपत्तीच्या वादातूनच vanraj andekar यांची हत्या झाली असं माध्यमातून कळतंय. vanraj andekar यांची हत्या करण्याचा प्लॅन त्यांच्याच 2 बहिणी आणि मेहुण्यांनी केला असंही म्हटलं जातंय. पुण्याचे शहर आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि बहिणी संजीवनी कोमकर आणि कल्याणी कोमकर यांना या हत्या प्रकरणात अटक केल्याची माहिती दिली आहे. vanraj andekar आणि त्यांच्या बहिणीमध्ये संपत्तीवरून वाद होता. गणेश कोमकर यांना नानापेठेमधील एक दुकान दिले गेले होते. मात्र ते दुकान महापालिकेने अतिक्रमण कारवाईमध्ये पाडले. यावरून दोन्ही कुटुंबात वाद सुरू होता. दुकाने पाडले गेल्याने आणि कौटुंबिक वादामुळे दोन्ही कुटुंबातील तणाव वाढला होता. याच घरगुती संपत्तीच्या वादातून सख्ख्या बहिणीनेच आपल्या भावाची सुपारी दिली. जयंत कोमकर आणि गणेश कोमकर यांनी सोमनाथ गायकवाड यांना vanraj andekar यांची सुपारी दिल्याची माहिती समजली जाते. रविवारी संध्याकाळी आंदेकर यांच्या घरात कौटुंबिक कार्यक्रम होता. त्यानंतर ते 9च्या सुमारास आपल्या चुलत भावासह खाली उभे राहिले होते. त्यावेळी अचानक दुचाकीवाले त्यांच्याजवळ आले आणि गोळीबार करू लागले. जवळपास 10 ते 12 हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. 5 राऊंड फायर केले. त्यानंतर काहींनी आपल्या शर्टमध्ये लपवलेला कोयता बाहेर काढला आणि त्यांच्यावर वार केले. पण शवविच्छेदनातून असं कळलं की त्यांचा मृत्यू गोळीबारात नाही तर कोयत्याने केलेल्या हल्ल्यात झाला आहे. गोळीबार जवळून केला असला तरी त्यांच्या कानाजवळून गोळी गेल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान vanraj andekar यांचे वडील म्हणजेच बंडू आंदेकर यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. vanraj andekar यांच्या 2 बहिणी आणि त्यांच्या पतींच्या सांगण्यावरून हा खून झाल्याची फिर्याद पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी चौघांना अटक केली असून या प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत. आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.